हिंदू एकता आंदोलन वंदे मातरम यांच्या संयुक्त विद्यमाने शिव उत्सव दोन हजार चोवीस नऊ मे रोजी प्रारंभ हिंदू एकता आंदोलन वंदे मातरम व्यायामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने राजवाडा चौक येथे मोठ्या थाटामाटा शिव उत्सव साजरा करण्यात येणार आहे या शिवोत्सवासाठी राजवाडा चौकात रायगडावरील नगारखाण्याची प्रतिकृती उभी करण्यात येणार आहे गुरुवार दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता प्रतिकृती उभी करण्यात येणार आहे संपूर्ण चौक भगवा तसेच विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे रविवार दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता कोल्हापूर येथील सुप्रसिद्ध शांतीदूत मर्दानी आखाडा यांचा तलवार दानपट्टा मर खेळाचा कार्यक्रम होणार आहे त्यानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराजांची महाआरती फटाक्यांची आतिशबाजी करून वातावरण शिवमय करण्यात येणार आहे कार्यक्रमास मोठ्या संख्येनं हिंदू एकता आंदोलन कार्यकर्ते आणि शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार शिंदे यांनी केलं आहे हिंदू एकता व वंदे मातरम शिवोत्सव दोन हजार चोवीस दिनांक नऊ मे ते तेरा मे या कालावधीमध्ये राजवाड्या चौकामध्ये मोठ्या ताटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात येणार आहे नऊ मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना वाजत गाजत फटाक्याची आताशबाजी करत त्या ठिकाणी करण्यात येणार आहे त्याचबरोबर या शिवोत्सवासाठी रायगडावरील नगारखान्याची भव्य दिव्य अशी प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत गुरुदत्त खिलारे यांनी काढलेली रेखाचित्रांचं प्रदर्शन त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे त्याचबरोबर बारा तारखेला सायंकाळी सहा वाजता शांतीदूत मर्दानी आखाडा या यांची तलवार दानपट्टा प्रात्यक्षिक त्या ठिकाणी होणार आहेत तरी आणि त्याचबरोबर महाआरतीहून महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे तरी सर्व शिवभक्तांनी राष्ट्रभक्तांनी मोठ्या संख्येनं या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहून शिवभक्तांच्या ताकदीचं दर्शन घडवावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी 葬礼。